मी तुमच्यासाठी आणलेली आहे कॉटनच्या व्हरायटीमध्ये डिजिटल प्रिंटचा कॉम्बिनेशनचा एक सुंदर डिझायनर पीस, ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळतोय सिरोस्की डायमंड. डार्क राणी कलर मध्ये तुम्हाला मिळते कॉटन फॅब्रिक मध्ये, तीही गोल्डन कलरच्या जरीच्या कॉम्बिनेशन मध्ये एक सुंदर डिझायनर पीस. डिजिटल प्रिंट सोबत तुम्ही इथे पाहू शकता हे टोटली एम्ब्रॉयडरीचा काम दिलेलं आहे. त्यासोबत टोन टू टोन जो आहे तुम्हाला सिरोस्की डायमंड दिलेला आहे. ड्रेस मटेरियल मध्ये कलेक्शन फक्त अडुसष्ट रुपयांपासून सुरुवात होतो. बरोबर ऐकला मित्रांनो, आता सध्याला आपण ह्या काउंटरमध्ये आहे ना, जिथे तुम्हाला मिळणार आहे ड्रेस मटेरियलचे हजारो टाईपच्या कलेक्शन. हो, तुम्ही बरोबर ऐकले. तुम्ही पाहते पूर्ण हे बंच पाहते तुम्ही, फक्त सॅम्पल पीसेस आहे जे आपण कस्टमर्सना दाखवण्यासाठी इथे ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये कलेक्शन तुम्ही एकशे एक कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. ते कॉटन असो, डिजिटल प्रिंट असो किंवा ब्रायडल असो किंवा रेग्युलर असो, डेली वेअर असो, अहो सगळ्या प्रकारच्या कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे तुम्ही पाहताय किती ब्युटिफुल ब्युटिफुल डिफरंट डिफरंट टाईपचे कलेक्शन इथे आहेत. पण एवढ्या सगळ्या कलेक्शन तर आपण एका व्हिडिओमध्ये दाखवणे हे इम्पॉसिबल आहे. पण त्याच्यामधील काही कलेक्शन जे मी बाजूला काढलेले आहे, तुम्ही पाहताय इथे सध्याला मी बाजूला काढून ठेवलेलं आहे कलेक्शन. आता ह्या कलेक्शन कडे आपण लक्ष देऊयात की इथे कलेक्शन तुम्हाला कशा मिळणार आहेत. एकशे कलेक्शन मध्ये जसं की आता डेली वेअर पाहिजे तुम्हाला, डेली वेअर साठी कलेक्शन भेटून जाईल. पार्टी वेअर साठी कलेक्शन पाहिजे, पार्टी वेअर कलेक्शन भेटून जाईल. जर तुम्हाला कॉलेज फंक्शन साठी कलेक्शन पाहिजे, सिम्पल अँड सोबर टाईपच्या कलेक्शन तरीही आपल्याकडे मिळेल. जर तुम्ही ऑफिशियल पॅटर्न सारखं कलेक्शन पाहिजे तरीही आपल्याकडे भेटून जाईल. तर मित्रांनो, फक्त स्वस्त रेटमध्येच नव्हे, आपल्याकडे रिझनेबल प्राइसेसमध्ये हजारो टाईपच्या कलेक्शन मिळतात. साडी असो, कुर्ती असो, ड्रेस मटेरियल असो, किड्स वेअर, लहान लेकरांचे कपडे असो किंवा बॉटम वेअर, लेहंगा, अहो सगळ्या प्रकारचे कलेक्शन आपल्याला फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला मिळतो. कारण की आपण एक मॅन्युफॅक्चर असल्या कारणानं आपल्याला सगळ्या कलेक्शन फॅक्टरी रेटमध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. ड्रेस मटेरियल मध्ये कलेक्शन फक्त अडुसष्ट रुपयांपासून सुरुवात होतो. विश्वास करताय का? हो, खरंच अडुसष्ट रुपयापासून कलेक्शनची सुरुवात होते, ज्याच्यामध्ये आपल्याला तीन पीसचा सेट मिळणार आहे, ज्याच्यामध्ये दुपट्टा असतो, आपला कुर्ती असतो आणि त्याच्यानंतर आपला बॉटम असतो. असं तीन तीन पीसचा सेटमध्ये तुम्हाला अडुसष्ट रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून मिळतोय. तर चला आपण जास्त उशीर न करता कलेक्शनकडे वळूया सीधा. तर काही कलेक्शन आपण काय करूयात की थोडासा एक प्रिंटेडच्या कॉम्बिनेशन मध्ये फॅन्सी लुककडे प्रथम आपण लक्ष देऊयात. तर सर्वप्रथम मी तुमच्यासाठी आणलेली आहे कॉटनच्या व्हरायटीमध्ये डिजिटल प्रिंटचा कॉम्बिनेशनचा एक सुंदर डिझायनर पीस, ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळतोय सिरोस्की डायमंड्स. पाहू शकता किती सुंदर डिझायनर पीस तुम्हाला इथे पाहायला मिळतंय. त्या व्यतिरिक्त जर मी दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टा तुम्ही पाहताय, दुपट्टा हे तुम्हाला मिळालेला आहे अगदी सिंपल अँड सोबर नव्हे तर डिजिटल प्रिंटच्या कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला एक डिझायनर पीस मिळतंय. तर अजून एक कलेक्शन तुम्हाला मी दाखवते, पाहू शकता राणी कलरच्या डार्क राणी कलर मध्ये तुम्हाला मिळते कॉटन फॅब्रिक मध्ये, तीही गोल्डन कलरच्या जरीच्या कॉम्बिनेशन मध्ये एक सुंदर डिझायनर पीस. त्याच्यामध्ये जर दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टाही तुम्ही पाहू शकता, वन साइड दुपट्टा आपल्याला इथे दिलेला आहे, तेही प्युअर शिफॉनच्या मटेरियल मध्ये कटवर्कचा बॉर्डर कॉम्बिनेशन तुम्हाला जो येतो इथे दुपट्ट्यामध्ये मिळणार आहे. पाहू शकता जरीचं कॉम्बिनेशन तुम्हाला एक सुंदर डिझायनर पीस दिलेला आहे. त्यासोबत अजून एक व्हरायटी आहे, पाहू शकता हे पण एक तुम्हाला मिळणार आहे डिजिटल प्रिंट सोबत. तुम्ही इथे पाहू शकता हे टोटली एम्ब्रॉयडरीचा काम दिलेलं आहे. त्यासोबत टोन टू टोन जो आहे तुम्हाला सिरोस्की रॅम्स दिलेला आहे आणि दुपट्ट्याची व्हरायटी सुद्धा तुम्ही पाहू शकता, डिजिटल प्रिंटचा दुपट्टा राहणार आहे. आता राहिली गोष्ट, हे तर राहिलं मी तुम्हाला सिम्पल अँड सोबर कॉलेजला जाणाऱ्या मुलींसाठी दाखवलं, पण आता तुम्ही पाहू शकता फंक्शनसाठी जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तर अशा पद्धतीचं साइडर फंक्शनचे कलेक्शन तुम्हाला मिळतात, तेही सेमी स्टिच मध्ये. सेमी स्टिच काय असतं, इथे तुम्ही पाहू शकता हे जे नेक तुम्ही पाहता हे रेडीमेड नेक बनलेलं असते. पाहू शकता रेडीमेड नेक आहे, सोबत तुम्हाला इथे स्लीव्स पण दिलं जातं, जे आपले भाया म्हणतात ते भाया सुद्धा तुम्हाला इथे मिळलं जातं, ते सुद्धा सेमी स्टिचच्या कॉम्बिनेशन मध्ये. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त साईज देऊन त्याला वेअर केलं ना तर ही कम्प्लिटली ड्रेस लवकर तयार होऊन जातं. त्याच्यासोबत दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टा तुम्ही पाहू शकता प्युअर सॉफ्ट शिफॉन मटेरियल मध्ये आपल्याला लेस बॉर्डरच्या कॉम्बिनेशनचा डिझायनर पीस मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त जर तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला कलेक्शन पाहिजे तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे कॉटन व्हरायटी ही तुम्हाला भेटणार आहे, तीही अगदी ब्युटिफुल मस्टर्ड कलर मध्ये. आणि दुपट्टा तर तुम्ही पाहताय प्युअर चिनॉन मटेरियलचा दुपट्टा तुम्हाला मिळतोय. आता सध्याला जी जनरेशन आहे तो आहे पार्टी वेअर मध्ये पेस्टल कलरचा कॉम्बिनेशन. जर विचार करताय पेस्टल कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये अशा पद्धतीचा डिझायनर पीस पाहायचा असेल तर एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट करायला विसरू नका. पाहू शकता एक सुंदर डिझायनर पीस मी तुमच्यासाठी आणलेली आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला मी दाखवते दुपट्टा, दुपट्टा तुम्ही पाहताय अगदी सिंपल अँड सोबर कॉम्बिनेशनचा दुपट्टा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. मित्रांनो अशा प्रकारचे कलेक्शन भरपूर आहेत आपल्याकडे, पण व्हिडिओची लेंथ सर्वात जास्त होऊ नये या कारणाने आपण काही क्वचितच कलेक्शन दाखवतोय. सोबत तुम्ही ही कलेक्शन पाहू शकता, अगदी ए वन ब्रँडेड कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळत आहे, full of partywear collection. मित्रांनो अशा प्रकारची कलेक्शन जर बाहेर मार्केटमध्ये तुम्ही सिंगल पीस घ्यायला गेलात ना तर तुम्हाला मिनिमम दोन ते तीन हजार रुपयाला अशा प्रकारचे सूट मिळतात. पण तुम्ही जर आपल्याकडे बिझनेस करण्यासाठी घ्यायचं असेल तर तुम्हाला त्याच्यापेक्षाही कमी किमतीने घेऊन एक चांगला मार्जिन तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे मार्केटपेक्षा तुम्हाला दोन तीन हजार रुपयाची विकायची गरज नाहीये, तुम्ही तुमचा फायदा पण घेऊ शकता आणि तुम्ही हा कलेक्शन विकू पण शकता. अशा प्रकारचे कलेक्शन आपल्याकडे असतात जेणेकरून तुमचा नुकसानही होणार नाही आणि तुमचा फायदा मात्र नक्कीच होणार आहे. अशा प्रकारचे ढेरो सगळे कलेक्शन्स आहेत मित्रांनो. आता आपण काय करूयात, व्हिडिओ इथे स्टॉप करूयात, एंड करूयात इथे व्हिडिओ, कारण की कलेक्शन तर भरपूर असल्या कारणाने सगळं कलेक्शन आपण व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, पण मी ट्राय केलेलं आहे काही क्वचित कलेक्शन तुमच्यासाठी दाखवण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता हे सुद्धा तुम्हाला सेमी स्टिच मध्ये दिलेलं आहे. बॉटम तुम्हाला जो तो रेडीमेड बॉटम मिळालेला आहे ह्या ड्रेसमध्ये, पाहू शकता अमेझिंग लुक आहे. मित्रांनो अशा प्रकारचे ढेरू सारे कलेक्शन पाहायचं असेल कमेंट्स करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर्स आहे, मराठी व्यक्तीचा नंबर आहे, जसं की तुम्हाला माहितच असेल, तर एकदा कॉल करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. I hope मित्रांनो कलेक्शन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघण्यासाठी चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र, बाय बाय.